Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता थांबलाय आणि सोशल मीडियावर सायबरचा वॉच आहे. निवडणुकीसाठी 5000 पोलिसांचा बंदोबस्त आहे, तर 3000 होमगार्ड तैनात आहेत आणि त्याचबरोबर पैसे आणि मद्य वाटपावर पोलिसांचं राहणार आहे लक्ष. नगर आणि शिर्डी लोकसभेसाठी सोमवारी म्हणजेच 13 तारखेला मतदान होणार आहे. ही निवडणूक शांतता आणि निर्भय वातावरणात व्हावी यासाठी शहरासह जिल्ह्यातील विविध ठिकाणी 5000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दरम्यान शनिवारी सायंकाळी प्रचार थांबला असून पुढील काही दिवस सायबर पोलिसांचा सोशल मीडियावर वॉच राहणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने सोशल मीडियावर राजकीय, धार्मिक, वैयक्तिक ऍक्टिव्ह कार्यकर्त्यांवर लक्ष ठेवलं जाणार आहे. यासाठी जवळपास 25 ते 30 जणांची माहिती सायबर पोलिसांनी संबंधित पोलीस ठाण्याला दिली आहे. प्रचारादरम्यान पैसे आणि मद्य वाटप अशा सर्व बाबींवर सायबर पोलीस लक्ष ठेवून आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकं ही देखील जिल्ह्यावर फिरत आहेत. नाकाबंदीच्या माध्यमातून वाहनांची तपासणी केली जाते. अशा प्रकारे अहमदनगर पोलीस प्रशासन आता सज्ज झालंय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.